पाहतोय mavalमधून श्रीरंगबारणे आज लोकसभेसाठी उमेदवारीचा अर्ज भरणार आहेत. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी सचिन चपळगावकर आपल्यासोबत आहेत. सचिन, आपण पाहतोय अनेक कार्यकर्ते आणि समर्थक इथे बारणेंचे उपस्थित आहेत. मोठं शक्ती प्रदर्शन चालू आहे. किती वेळामध्ये उमेदवारीचा अर्ज भरणार आहेत बारणे?
सध्या अगदी बरोबर आहे. खंडोबा माळपासून ती जी जी रॅली निघालेली आहे त्यामध्ये आता मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, त्यानंतर अजित पवार हे दोघंही त्यामध्ये सामील झाले आहेत. त्याचबरोबर स्थानिक आमदार अश्विनी जगताप असतील, उमा खापरे असतील आणि मावळातील भारतीय जनता पक्षाचे अनेक नेते यामध्ये आता सहभागी झालेले आहेत. ही रॅली आता काहीच वेळामध्ये पीएमआरडीचं जे ऑफिस आहे, निवडणूक कार्यालय, त्या ठिकाणी ही रॅली पोहोचेल आणि त्या ठिकाणी मुख्यमंत्री आणि त्यांच्या समोर हा उमेदवारी अर्ज भरला जाणार आहे. सध्या
नक्कीच, तर आपण पाहतोय की mavalमध्ये श्रीरंग बारणेंचं शक्ती प्रदर्शन आणि उपमुख्यमंत्री अजित पवार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा उपस्थित आहेत आणि त्यांचं जोरदार शक्ती प्रदर्शन, हातामध्ये बॅनर्स घेऊन आणि फलकं घेऊन हे समर्थक आणि कार्यकर्ते शक्ती प्रदर्शन करत उमेदवारीचा अर्ज भरण्यासाठी जात आहेत. कार्यकर्त्यांच्या काय भावना आहेत सचिन?
कार्यकर्ते अतिशय आनंदाच्या अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये फॉर्म भरायला जातात. पण श्रद्धा, एकंदरीत जर बघितलं तर मागच्या निवडणुकीमध्ये अजित पवारांचा मुलगा पार्थ पवार यांना श्रीरंगबारणे यांनी पाडलं होतं, पण आज अजित पवारच त्यांच्या प्रचारासाठी आले, हे यातील एक सर्वात महत्वाची गोष्ट आहे.
हम्म
आणि आता काहीच वेळामध्ये ही जी रॅली आहे ही पीएमआरडीच्या ऑफिसमध्ये पोहोचेल आणि त्या ठिकाणी मुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या समोर हा उमेदवारी अर्ज दाखल केला जाणार आहे. श्रद्धा.
नक्कीच, इथे दृश्य आपण पाहतोय mavalमधून. सचिन, अपडेट घेत राहू. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.